नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. खालापूर शिक्षक संघ वर्धापनदिनी विविध स्पर्धा पैठणीचा मान नीता वैशंपायन यांनी पटकावला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा खालापूर यांच्या 81व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तालुक्यातील शिक्षक व शिक्षिका कलोते येथील मैदानावर एकत्र येत त्यांनी विविध खेळांचा आनंद लुटला. यातील महत्त्वाची म्हणजे पैठणीच्या मानकरी वावोशी केंद्रातील नीता वैशंपायन यांना मानाची पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी घेण्यात आलेल्या स्पर्धेत संगीत खुर्ची विजेत्या जयश्री सुर्वे प्रथम, स्नेहल पोद्दार द्वितीय, कीर्ती धारणे तृतीय, वैशाली पाटील चतुर्थ, तर कोण जिंकणार पैठणी यात नीता वैशंपायन पैठणी विजेत्या ठरल्या, कीर्ती धारणे उपविजेत्या, तर शुभांगी डमाले आणि अनिता चव्हाण, शिल्पा लवांडे, सरिता बैसाणे यांनाही सन्मानित करण्यात आले. तालुक्यातील 12 केंद्रांचे शिक्षक, शिक्षिका व माजी शिक्षक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मोहपाडा, जांबरुंग, देवनावे, खालापूर, वावोशी, वावरले, तोडली, नारंगी, आत्तकरगाव, सावरोली, माझगाव, सारंग पंचायत समिती खालापूर या केंद्रातील संघांनी भाग घेतला होता. याप्रसंगी माजी शिक्षक बाळाराम भोंगे, भगवान शेटे, राजन पाटील, भगवान खालापूरकर, नंदा मोहिते, हरिभाऊ भरत, सूर्यकांत देशमुख, अनिल म्हात्रे, ज्योत्स्ना लवाटे, नंदा शेटे, निशा देशमुख, गिरी मॅडम, शिक्षक नेते दिलीप देशमुख, संदीप जाधव, उमेश विचारे, संतोष पाटील, हेमंत म्हात्रे, दीपक पालकर, मारुती दासरे, बळीराम चव्हाण, सचिन कडू, कांचन कडू, जयश्री सुर्वे, मनीषा माळी, अनिता चव्हाण, विठ्ठल देशमुख, धनाजी चिटे, जगदीश मोहिने, दादासाहेब गुंजाळ, आबासू कदम, हनुमंत गाडे, पोषण अधीक्षक दीपा परब, हर्षाली मोकल, म्हस्के अण्णा, सर्वसाधारण व्यक्ती केंद्र प्रमुख आदी 200हून अधिक शिक्षक या निमित्ताने एकत्र येत त्यांनी आनंद लुटला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी विनायक पाटीलसह तृप्ती भोईर, पेण.
माननीय दाभाडे मॅडम यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे.
सारखा बिझी असतो, सारखा.
हात धरायचा नाही, हात धरायचा नाही. हळू चला, गोटी पडून देऊ नका. हळू चला, फक्त दोघी जणी बाद होणार आहेत. प्रामाणिकपणे लक्ष ठेवा कोण बाद होत आहेत त्या. प्रामाणिकपणे लक्ष ठेवा कोण बाद.
उपस्थित असलेल्या सर्व संघटनेच्या पदाधिकारी, इतर संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व क्रिकेट प्रेमी आणि क्रिकेट खेळणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आजचा कार्यक्रम हा आपण यशस्वीरित्या पार पाडून आपल्या संघटनेची परंपरा कायम टिकवण्यासाठी सर्वांनी सहकार्य केले. ही संघटना टिकवण्यासाठी आदरणीय तालुक्यातील आदरणीय Vichare sir, Palkar sir, Dasare sir, Mone sir, Tite sir, Deshmukh sir या सर्वांच्या सहकार्याने आणि आताचे अध्यक्ष आदरणीय संदीप जाधव सर यांनी ही परंपरा कायम टिकवण्यासाठी प्रयत्न केले आणि या सर्वांच्या हाकेला सर्वांनी साथ देऊन आजच्या कार्यक्रमाला आपली जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी या तालुक्याच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम.